महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यातील किसन नगरमध्ये शिवसेना महाराष्ट्र राज्य सचिव व महाराष्ट्र ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे यांच्या प्रयत्नाने बांधण्यात आलेल्या बाल गार्डन व अभ्यासिका अंगणवाडीच्या कामाचा शुभारंभ नुकताच शिवसेना महाराष्ट्र राज्य सचिव राम रेपाळे यांच्या शुभहस्ते या कामाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक योगेश जानकर, माजी नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेविका संध्या मोरे, मृणाल रेपाळे तसेच स्थानिक पदाधिकारी, शिवसैनिक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाविषयी माध्यमांशी बोलताना शिवसेनेचे सचिव माजी नगरसेवक राम रेपाळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
Okay. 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 Okay.
शिवसेनेचे
Okay.
Maharashtra राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली या ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये आपण बघताय की सातत्याने विकास कामाचे उद्घाटन होत आहेत. जे साहेब मुख्यमंत्री पदावर असताना साहेबांनी जी भरीव निधी ठाणे शहराला दिलेली आहे, म्हणून त्यावेळेला एक घोषवाक्य होतं, मुख्यमंत्र्याचे ठाणे बदलते ठाणे. आणि आपण बघताय की संपूर्ण ठाणे शहरामध्ये एवढ्या वर्षामध्ये जी कामं झाली नाही ते 2.5 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा विकास झालेला आहे. मग ठाणे मागे कसं राहील? मग ठाण्याने सुद्धा सगळीकडे समाज उपयोगी लोकार्पण आज सगळीकडे आपण पाहताय की बालोद्यान याचं नूतनीकरण, त्या बालोद्यानाचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब 1997ला नगरसेवक झालेले असताना ते बालोद्यानाचं काम झालं होतं. त्याच्यानंतर आता हे नूतनीकरणाचं काम आम्ही चांगल्या पद्धतीने घेतलेलं आहे. बालोद्यान मित्रमंडळ यांच्या मागणीनुसार त्यांना हवं तसं काम आपण आज पूर्ण करून लोकार्पण केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 18मध्ये बालवाडीचा खूप मोठा त्रास होता, जे आमच्या अंगणवाडी, तर आमच्या मतदारसंघामध्ये जे आम्ही सर्वसामान्य गोरगरीब जनता आम्ही सगळे राहतो इथे, तर त्यांची ती मुलं कुठे शिकणार म्हणून आम्ही खूप प्रयत्न करत होतो. आणि मग ही जागा आम्हाला अवेलेबल झाली आणि ही उपलब्ध जागेमध्ये आपण कमी जागेमध्ये चांगली अंगणवाडी अभ्यासिका करण्याचं आम्ही ठरवलं. आणि आपण बघताय की आज त्याचं लोकार्पण होतंय.
आणि सगळे आपण इकडे बघितल्यानंतर कळेल की लोकांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, आपल्या मुलांना शिकण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी ही जागा उपलब्ध झालेली आहे आणि त्याचंही लोकार्पण आज आपण इथे केलेलं आहे. आणि हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो की आम्हाला गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे शिकवलं, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही बाळासाहेबांना, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना अपेक्षित असलेलं काम आम्ही उभं करतोय आणि आमची ठाणेकर जनता एकदम आनंदात आहे. आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं काम आपण बघितलेलं आहे. महाराष्ट्रातील जनता, महाराष्ट्रातल्या मनातला मुख्यमंत्री कोण असेल तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब.